हे बघून लक्षात आलंच असेल की आपण आहे ना मस्त असे फुलणारे पोह्यांचे पापड करतोय. याला काही ठिकाणी mirgunda म्हणजे कोकणात mirgunda असं पण म्हणतात, पण जबरदस्त फुलतात, चव कमाल येते. आणि आहा म्हणजे कोळाचे पोहे, mirgunda, मेथकूट बाट, mirgunda कमाल लागतं. बरं, सगळ्यात आधी महत्त्वाचं आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनचा सेट तुमच्यासाठी मी आणलेला आहे. कुठे कसा ऑर्डर करायचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. ऑनलाईन ऑर्डर करणं जर शक्य नसेल होत तर व्हॉट्सअप नंबरची देखील लिंक देते. फक्त ऑर्डर मेजरिंग कप इतका मेसेज टाईप करा आणि तुम्हाला टीमचा कॉल येईल. तर सगळ्यात आधी मी इथे काय केलेलं आहे, वजनी पाव किलो पोहे घेतलेत, ॲक्युरेट पाव किलो आहेत आणि जर कपचं मेजरमेंट तुम्ही घ्याल तर चार कप बरोबर भरतात. आता हे पोहे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये जर काही चुरी राहिली असेल, कचरा असेल तर तो निघतो. आता हे चाळलेले पोहे तव्यामध्ये घ्यायचे किंवा कढईत घ्या आणि छान खुटखुटीत होईपर्यंत भाजायचे, कुरकुरीत झाले पाहिजे. खूप वेळ लागत नाही, एक सात ते आठ मिनिटात पोहे भाजून निघतात. मायक्रोवेव्ह असेल तर दोन मिनिटात मायक्रोवेव्ह केले तरी ते कुरकुरीत होतील, पण हे स्टेप गरजेची आहे. कढईत भाजत असाल तर मोठ्या आचेवर नका भाजू, मध्यम आचेवर भाजून घ्यायचं. पोहे इथे खुटखुटीत असे भाजून झाले. हे बघा, पोहे लवचिक नाही, असे खटकन त्याचा तुकडा पडला, याचा अर्थ पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे भाजलेले पोहे पूर्ण थंड करून घेऊयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता हे भाजलेले पोहे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे, एका वेळेस एक कप घालायचे, झाकण लावायचं आणि याचं पीठ तयार करायचं. हे पीठ जितकं शक्य असेल तितकं बारीक दळून घ्यायचं. बघा, छानपैकी दळलं गेलंय, रवाळ नाही अजिबात, जितकं शक्य होईल तितकं मी बारीक करून घेतलं. आता हे पीठ घ्यायचं, इथे रवा किंवा पीठ चाळायची चाळणी घेतली, यामध्ये हे घालायचं पोह्यांचं पीठ आणि चाळून घ्यायचं. थोडंसं हे कचऱ्यासारखं किंवा काही टरफलं राहतं, हे टाकून देऊया, हे पिठात मिसळायचं नाही.
आणि याच प्रकारे सगळं पीठ मी दळून घेते. पोह्यांचं पीठ तयार आहे. आता आपण त्याची उकड काढणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे छोट्या वाटीमध्ये अर्धा चमचा मी डिंक पूड घेतली आहे. थोडंसं पाणी घालायचं, दोन चमचे, आणि हे मिसळून घेऊ. आता हे डिंकाचं पाणी का आणि कशासाठी केलंय पुढे सांगते. आता इथे हे चार कप पोहे घेतले होते, ते भाजल्यावर त्याचं पीठ बरोबर दीड कप झालेलं आहे. दीड कप पीठ आहे तर तीन कप आपण इथे पाण्याचा वापर करूया. आता प्रमाण काय घेतले तुम्हाला सांगते. एक कप पोह्यांचं पीठ असेल तर एक चमचा म्हणजे एक टीस्पून आपण पापड खार घेणार आहोत. आणि आता दीड कप पीठ आहे म्हणून मी इथे बरोबर मोजून दीड चमचा पापड खार घेतलाय. दीड चमचा पापड खार, दीड चमचा मीठ आणि दीड टेबल स्पून लाल तिखट बॅडगी मिरची पूड घेतली, त्याने रंग छान येईल पापडाला म्हणून. तर आता यामध्ये आता हे बघा बरोबर दीड चमचा मीठ आहे, वन टीस्पून. आणि यामध्ये आता आपण घेतोय हा टेबलस्पून, अडीच टीस्पून मिळून एक टेबलस्पून बनतो. तर हा आपण दीड चमचा दीड टेबलस्पून लाल तिखट, रंगाचं लाल तिखट आहे हे घेतो. परफेक्ट मोजून घेतलेलं दीड टेबलस्पून लाल तिखट. हे मिसळून घ्यायचं छान आणि याला एक उकळी काढायची. पाणी नुसतं गरम नाही करायचं बरं का, एक मिनिट भर तरी त्याला अशी खळखळून उकळी आली पाहिजे. हे बघा, ही अशी पाण्याला उकळी आली पाहिजे. आता गॅस मध्यम आचेवर करायचा आणि यामध्ये बघा मे मोजून दाखवते तुम्हाला, दीड चमचा बरोबर दीड टीस्पून पापड खार घालते मी. हे बघा, जास्त घालू नका, जे प्रमाण दिलंय ना ते अगदी अचूक आहे. आता हा पापड खार छान मिसळून घ्यायचा या पाण्यामध्ये, विरघळला पाहिजे आणि एकसंध झालं पाहिजे मसाला, मीठ आणि पापडखार. आता हे मिश्रण आपलं तयार आहे. अगदी मंद आचेवर गॅस करून घेतलाय आणि तुम्हाला जसं मी म्हटलं की दीड कप बरोबर हे पोह्यांचं पीठ आपलं तयार आहे. हे बघा दाखव, आपला मधुराज रेसिपीचाच मेजरिंग कप आहे. मी हे बघा बरोबर दीड कप पोह्यांचं पीठ भरतं. आता हे पटकन या गरम पाण्यामध्ये ढवळून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे.
आता ही आहे ना नुसती उकड काढून पुरेसं नाहीये. नुसती उकड काढली तर पापडाला एक संधपणा नाही येणार. सो आता काय करायचं, या उकडच्या बेसला हे उकड एका बाजूला करून घेऊ. अगदी दोन चमचे पाणी आपण बुडाशी घालूया, जेणेकरून उकड आपली आहे ना चिकटणार नाही कढईच्या बुडाला. छान असं फिरवून घ्यायचं पाणी. उकड आता कढईच्या मधोमध काढून घेऊयात. अशी पसरवायची, झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर कमीत कमी सात ते आठ मिनिट तरी ही शिजवून घ्यायची. ही छान शिजली पाहिजे. जितकी छान उकड शिजेल ना तितका छान आपलं पीठ तयार होतं, पापड छान लाटले जातात आणि त्याला अजिबात तडा जात नाही, भेगा जात नाही. तीन मिनिटाबरोबर उकड वाफवून घेतली. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. बघा छान असं वाफ जमा झाली आहे. एकदा वर खाली करून घ्यायची, मिसळून घ्यायची. हे बघा छान चकाकी पण येते. आणि असं वाटलं की नाही ही चिकटतीये आणि पीठ हलकंसं घट्टसर होतंय, तर पुन्हा मग अगदी एक चमचाभर पाणी बुडाशीला घालायचं. पाणी पूर्ण कढईभर फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या उकडला एकसारखं लागेल. पुन्हा उकड आपली पसरवून घ्यायची, झाकण ठेवायचं. आता पुन्हा एक तीन मिनिटं मी करून घेणार आहे, वाफवून घेणार आणि ही सेम स्टेप पुन्हा रिपीट करायची. म्हणजे उकडच आपली कमाल शिजते आणि मग ती लाटायलाही अगदी सोपं पडतं आणि पापडही मस्त होतो. आता पुन्हा झाकण काढते. पुन्हा ही उकड एकसारखी खलवून घ्यायची, मिसळून घ्यायची. बघा काय सुंदर झाली आहे. तर पुन्हा खाली लागू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी, एकच चमचा पाणी छान कढईभर पसरवून घेऊयात. उकड देखील पसरवायची. आता या स्टेजला थोडंसं वर पण पाण्याचा हपका देऊयात, एकच चमचाभर चोपडून घ्यायचं असं पाणी उकडवर आणि झाकण ठेवायचं. आता पारंपरिक पद्धतीने ती उकड कॅरीबॅगमध्ये काढून ती मळून मळून घेतली जाते, पण यामध्ये काय होतं ना, उकड पटकन थंड पण होते आणि थोडं किचकट काम पडतं ते. तर आता एक छान इझी वे मी तुम्हाला दाखवणार आहे ज्यामुळे तुमची उकड गरम राहील, कोरडी नाही पडणार आणि ती मळून मळून पण तुम्हाला घेता येईल. चला आता निगुतीने बसूयात सगळ्या सेटअप लावून आणि पापड लाटायला सुरू करूयात. आता ही वाळवणाची किंवा उन्हाळी कामं निगुतीने अशी शांत बसून करायची. मी आमच्या घराच्या टेरेसमध्ये बसली आहे, खूप हवा सुटली आहे, छान फुलांना बहर आलाय, काही झाडांची पानगळती झाली आहे, कारण मदनबान वगैरे अशी झाडं आहेत तिथे. मदनबानला जानेवारी नंतर खूप सुंदर बहर येतो, पण त्याच्या आधी थोडंसं दोन तीन आठवडे आधी पानझडी होते, त्याची पानगळती होते. आता आपण हे पीठ एकत्र मळून नाही घेणार, मग काय करणार तुम्हाला सांगते. हे बघा, फार वाफ याची घालवायची नाही. यातलं आहे ना असं थोडंसं पीठ घ्यायचं, एक अर्धा कप वगैरे, पटकन असं काढून घ्यायचं एका डिशमध्ये. एखादी वाटी, तांब्या असं काही घेतलं तरी चालेल, पण मी हे पळीनेच असं मळून घेते, म्हणजे हाताला चटका नाही बसत, कॅरी बॅग वापरायची पण गरज नाही पडत. आणि पीठही हे बघा छान असं एकसारखं होतंय. आणि हे आतलं कढईतलं पीठ आहे, हे लाटून होईपर्यंत तेही छान गरम राहतं, त्यामुळे त्यालाही असं कोरडं कोरडं पडत नाही. म्हणून मग एकत्रच एकसंध गोळा मळण्यापेक्षा हे असं थोडं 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 अर्धा कप, एक कप, म्हणजे एका वेळेस सात आठ पापड आपण करू इतकं पीठ काढून असं छान एकसंध करून घ्यायचं. त्या पिठाला छान एकसंधपणा आलेला आहे. यातून आहे ना पीठ घ्यायचं आणि छान असा गोळा करायचा. हे बघ, थोडासा मोठाच करायचा. बघा एकसारखे, अजिबात हाताला चटकाही बसत नाही आणि गोळाही मस्त असा एकसारखा झालाय, लुसलुशीत असा. असं वाटत नाही की पोह्यांचे आपण पापड करतोय, अगदी तांदळाच्या पिठीसारखंच याला रंग आणि टेक्स्चर आलाय. अगदी सहज हे होतं, अगदी सहज पद्धतीने हे करू शकतो. आता खाली पोळपाट आहे, त्यावर असा जाडजूड एक प्लास्टिकचा कागद ठेवून घ्यायचा. आता हे डिंकाचं पाणी केलंय की नाही, हे डिंकाचं पाणी अगदी थेंबर या कागदाला लावून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, पापडाला आपल्या चकाकी छान येते आणि त्याचसोबत याला चिकटतही नाही कागदाला, म्हणून आपण डिंकाचं पाणी आधी तयार केलं. आता हा तयार गोळा यावर घालूयात. यावर हा दुसरा कागद ठेवायचा, हलकासा दाबायचा आणि हा असा सरसर सरसर लाटून घ्यायचा. काळजी नका करू, नाही चिकटत हे.
पण हे लाटताना आहे ना जितकं शक्य होतंय तितकं असं पातळ लाटा, म्हणजे आपला पापड छान फुलतो. आता मी वेडा वाकडा वा-, लाटते, त्याचं कारण तुम्हाला सांगते. आता मी हे लाटताना हलकं वेडं वाकडं लाटलं, त्याचं कारण सांगते. आता मी ही अशी वाटी घेणार आहे आणि त्याने याला एकसारखा आकार देणार आहे पापडाला, म्हणजे आपले सगळे पापड एकसारखे एकसंध होतील. हे उरलेलं पीठ काढून घ्यायचं. आता याच्या कडा हलक्याशा उचकल्यात, हलक्याशा वर आल्यात, पुन्हा कागद ठेवायचा आणि आणि हे एकसारखं पुन्हा लाटून घ्यायचं. आता हे वरच्या कागदाला चिकटलेलं आहे पीठ, ज्या कागदाला चिकटेल त्या कागदाला काही हरकत नाही. हे आता असं प्लास्टिकच्या कागदावर ठेवायचं, हलकासा दाब द्यायचा आणि वरचा कागद काढून घ्यायचा. वा, बघा काय सुंदर निघालाय. पुन्हा थोडंसं थेंबभर डिंकाचं पाणी छान पसरवून हा गोळा घ्यायचा. बघू शकाल मस्त असा लवचिक गोळा तयार झाला. आता यावर दुसरा कागद आणि हे जितकं शक्य असेल तितकं पसरवून असं लाटून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर लाटतानाच एकसारखं गोल गोल लाटा, पण मला पापड एकसारखे करायचे त्यामुळे मी आता त्याचा काही फार विचार करत नाही. वरचा कागद काढूयात. ही प्रोसेस सरकन होते म्हणून मग मी शक्यतो म्हणून मग मी शक्यतो लाटत असताना फार असं काही काळजी करत नाही की गोल आला पाहिजे, वेडा वाकडा नाही झाला पाहिजे. आणि आता यावर दुसरा कागद ठेवायचा आणि हलकं लाटणं फिरवून घेऊ, म्हणजे हे आणखी एकसारखं आणि पातळ होतं पापड. कागद काढूयात. आहा, क्या बात आहे. बघा बघा काय सुरेख दिसतंय. वा वा वा. हा पापड देखील घालून घ्यायचा. कागदावर हलकासा हात फिरवूयात म्हणजे हा प्लास्टिक निघून जाईल. आता पहिले आपण जे घेतलं होतं ना उकड एकसारखी करून, त्यातून पाच पापड माझे तयार झाले. आता पुढे पुन्हा तीच प्रोसेस रिपीट करायची. पुन्हा पीठ घ्यायचं. या पद्धतीने केलं ना की उकड आहे ना शेवटपर्यंत एकतर गरम राहते आणि पापड आपला कुठे चिरत नाही, त्याला भेगा जात नाही आणि मौसूद तयार होतं. हे बघा आता हे पुन्हा, आता तर हलकी थंड झाली, हाताने मळून घेतली तरी चालेल किंवा हे असे चमचा.
मला चमचा किंवा असं एखादा लोटा घेतला, वाटी घेतली तरी त्याने हे छान होईल. तेल बिल अजिबात काही लावायची गरज नाहीये, पीठ लावायची गरज नाहीये. किती छान निगुतीने हे पापड तयार होतात. हे बघा, पीठ जवळपास हे कुटल्यासारखं तयार होतं. किती वेळ तुम्ही हे पीठ ठेवा, अजिबात आकसत नाही, सुकं सुकं होत नाही, असंच लवचिकपणा त्याचा टिकून राहतो. याचे आता गोळे तयार करते. आहे की नाही पापड, हे पोह्यांचे पापड करायची एकदम सोपी पद्धत. अगदी म्हणजे काही टेन्शन घ्यायचीच गरज नाही. शेवटपर्यंत पीठ मौसूद राहणार, अजिबात सुकं पीठ, तेल बिल काही लावायची गरज नाहीये. आणि छान एकसारखे होतात, रंग सुरेख येतो, त्याला चकाकी छान येते आणि टेन्शन नाही. अरे आता पोह्यांची उकड आपली ड्राय होते का काय, भेगा पडतायत की काय पापडला, अजिबात नाही. एकसारखे असे पातळ सुबक पापड तयार होतात. सगळे पापड लाटून घेतले. पाव किलो पोहे घेतले. पाव किलो पोह्यामध्ये दीड कप, अ, बरोबर पीठ बसतं. त्या दीड कपापासून पन्नासपेक्षा थोडेसे जास्त पापड छानपैकी तयार होतात. आता हे साधारण तीन तास झाले, अ, हवेमध्ये सुकतायत आणि हलक्याशा त्याच्या कडा आहे ना उचलायला सुरुवात होते. आता हे उलटवायचे. चला, आजचा पूर्ण दिवस आणि रात्र असं हे हवेमध्ये सुकवून घेणार आहे. pohyache papad एक दिवस उन्हामध्ये छान सुकवून घेतले आणि उन्हामध्ये पण, अ, ते छान, अ, ड्राय झाले ना की त्याची जी चकाकी आहे ना ती आहे तशी राहते, अजिबात खराब होत नाही. आणि मग येस झाल्यावर असे डब्यामध्ये काढून घेतले. आता हे तळून देखील बघूया. वा वा वा, बघा मस्त फरारतोय पापड. म्हणजे जी आकार आहे ना, ज्या आकाराचा आपण बनवला त्याच्या जवळपास तिप्पट हा तयार होतोय. वा, पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर असे छान पापड फुलले ना किती मजा येते ना तळायला. आणि टाकला ना की जरा उलटवायचा, म्हणजे मग तो, अ, असा एकसारखा पसरट तळला जातो, नाहीतर काय होतं जरा वाटीचा आकार येतो त्याला. हे बघा, ओरिजिनल या आकाराचा पापड आहे आणि हा तळून इतका फुललाय आहे की नाही, भारी.
आता हे पापड हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. वर्ष दोन वर्ष छान टिकतात, त्याला जाळी नाही लागत. आता पावसाळा जवळ आला, जून महिना जवळ आला की मग मात्र हवा हलकीशी दमट होते. मग काय करायचं, मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात पावसाळा सुरू व्हायच्या आधी आणखी एकदा याला ऊन दाखवून घ्यायचं, म्हणजे मग त्याला अजिबात जाळी, आळी, भुंगा काहीही लागत नाही. मस्त होतात हे पापड, अगदी अचूक प्रमाण आणि प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे. नक्की तयार करून बघा आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.